उजनी औसा जिल्हा परिषद शाळेत शिवजन्म उत्सवानिमित्त विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील गड किल्ल्याचे दर्शन. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती योगीराज काका पाटील यांच्या हस्ते रेबिन कापून या उद्घा कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच युवराज गायकवाड, शालेय समिती व गावकरी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली. इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी, उजनी. कार्यकारी संपादक बाळकृष्ण कदम, उजनी.
पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. नाना दरवाजा, याला नाणे दरवाजा असेही म्हणतात. हत्ती तलाव. महादरवाजातून थोडे पुढे आल्यावर जो तलाव लागतो तोच हा हत्ती तलाव. गजशाहीतून येणाऱ्या हत्तीच्या. धन्यवाद.
Thank you.